थांब जरा बाजूला जरा. बाल्या, ए कुठे चाल? तुझी बॅग माझ्याकडे दिली तू. मित्रांनो, बेला मामाच्या घरी चालली. आणखीन बघा तिचा ड्रेस बीस, नाटकं तिची. आणखीन आम्ही लिफ्ट बंदच आहे, आउट ऑफ सर्व्हिस आहे. चलो बोलूये बोलूये बोलूये.
चल शिनू, ये पटकन.
खालच्या मार्गा पता नाही.
बंद झालं.
तर मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे मामाच्या घरी. कसं कसं बोललो, कसं बोललो? वाव, लिफ्टमध्ये साफसफाईची इथं पाणी ठेवलेलं आहे. आणखीन इथं हे काम चालू आहे. आणखीन इथं ॲडव्हर्टाईज पण लावतात ही लोक कधी कधी. तर अशा रीतीनं बेलाची नाटकं तुम्ही बघा, कितीतरी नाटकं करते ती. चला, 9 नंबरला आलेला आहे. अगं थांब. तर अशा रीतीनं बल्लू आलेले आहे, बल्लू चाललेले आहे सेलिब्रिटी. तर बल्लू तिच्या मामाच्या घरी तिच्या. मोठ्याने आवाज दे.
वाज. शिनू काढ.
कुठं आली तू? होय, मामाच्या घरी आली.
चला आता बंद करते.